Zee Marathi वाहिनीवरील tula shikvin changlach dhada या मालिकेला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळत आहे. मालिकेतील अधिपती मास्तरीणबाई या दोघांमधील प्रेम, भुवनेश्वरीमुळे होणारी भांडणं या गोष्टी नेहमीच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतात. अखेर मालिकेत मास्तरीणबाई अधिपतीला प्रेमाची कबुली देणार आहे आणि यामुळे मालिकेत रंजक वळण आलेलं पाहायला मिळतंय. मालिकेतील अधिपतीच्या मास्तरीणबाई तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, पण ऋषिकेशच्या खऱ्या आयुष्यातील मास्तरीणबाईंबद्दल तुम्हाला माहिती आहे का? ऋषिकेशच्या पत्नीचे नाव स्नेहा काटे शेलार आहे. नुकतंच त्यांच्या लग्नाला सात वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने अभिनेत्याने खास पोस्ट शेअर केली होती. यासह पत्नी स्नेहा सुद्धा एक अभिनेत्री आहे. ऋषिकेश नेहमी तिच्यासोबतचे फोटो, व्हिडिओ शेअर करत असतो. ती अभिनेत्री काजल काटेचीही बहीण आहे. तिने काही मालिका आणि नाटकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. एक महानायक डॉक्टर आंबेडकर या मालिकेत तिने जिजाबाई ही भूमिका साकारली होती, तर स्वराज्य जननी जिजामाता या मालिकेतही ती दिसली होती. पण मुलगी रुही झाल्यानंतर तिने मालिका विश्वातून ब्रेक घेतला. लक्ष्मी सदैव मंगलम या मालिकेतून ऋषिकेशने आपल्या करिअरची सुरुवात केली. त्यानंतर त्याने सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेत दौलत हे पात्र साकारलं होतं. ऋषिकेशने साकारलेल्या नकारात्मक भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. तर तुम्हाला त्यांचे हे फोटोज आवडले का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.